नमस्कार, मी vikrambhave. उलट तपासणी या चॅनलमध्ये आणि नशीब किंवा प्रारब्धावर विश्वास ठेवायला भाग पाडणारी व्यवस्था या मालिकेच्या सातव्या भागात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, सहाव्या भागात आपण पाहिलं की मालेगाव बॉम्बस्फोट 2006 आणि मालेगाव बॉम्बस्फोट 2008 या दोन्ही प्रकरणात पकडण्यात आलेल्या मुस्लिम आरोपी आणि हिंदू आरोपींच्या बाबतीत काय काय झालं. आता आपण सातव्या भागाकडे वळूया. तत्पूर्वी आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की या चॅनलला अधिकाधिक लाईक आणि सबस्क्राईब करा आणि या चॅनलवरचे व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. मंडळी, या सातव्या भागात आपण नशिबातली पेन्शन या विषयावर बोलणार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 2000 सालानंतर जे सरकारी नोकरीत रुजू झालेले आहेत त्या सरकारी नोकरांना पेन्शन मिळणार नाही. आणि असं म्हटलं जातं की सरकारी तिजोरीवर त्याचा प्रचंड बोजा किंवा ताण पडत असल्यामुळे ती पेन्शन बंद केली गेली. आता अधूनमधून ती पेन्शन म्हणजे जुनी पेन्शन योजना असं ज्याविषयी बोललं जातं ती पुन्हा सुरू करा असं अधूनमधून आंदोलन किंवा निवेदन किंवा अशाद्वारे राज्यकर्त्यांना सांगितलं जातं, त्याच्या बातम्या आपण पाहत असतो. पण ती सुरू होत नाही, कारण पुन्हा तेच सांगितलं जातं की मग सरकारी तिजोरीवर त्याचा प्रचंड बोजा किंवा प्रचंड ताण बीण काहीतरी पडणार आहे असं म्हणतात. पण मग गंमत वाटते हो, आपल्याकडचे आमदार आणि खासदार, म्हणजे मी फक्त आता महाराष्ट्रापुरतं बोलतोय हा, बाकी राज्यातले आमदार खासदार वगैरे मी सध्या बोलत नाही. फक्त महाराष्ट्रापुरतं विचार केला तर आमदार आणि खासदार हे सरकारी नोकर या व्याख्येत बसतात. मग 2000 सालानंतर जे आमदार झाले किंवा खासदार झाले त्यांचीही पेन्शन बंद व्हायला हवी होती, पण तसं झालंय का हो? नाही. म्हणजे एरवी बारीक सारीक मुद्द्यावर सत्ताधारी आणि विरोधी पक्षात बसलेले नेते एकमेकावर असे गुरगुरत असतात, पण जेव्हा असा काही प्रस्ताव विधानसभेत येतो की कुठल्या तरी भत्त्यात वाढ करा आमदारांच्या किंवा मंत्र्यांच्या, किंवा पगारात वाढ करा, पेन्शनमध्ये वाढ करा, अहो 60 सेकंदसुद्धा लागत नाहीत बिल पास व्हायला. एक गठ्ठा सगळे एकत्र येऊन मतदान करून टाकतात. आणि हे किती हो, म्हणजे मी जो अभ्यास केला त्यातनं असं लक्षात आलं की आपल्याकडे साधारणपणे एका आमदाराला काय काय मिळतं, म्हणजे त्याला दरमहा 50,000 रुपये पेन्शन मिळते ती वेगळी, मग एका टर्मची 50,000, त्याच्या पुढे जेवढ्या टर्म तो आमदार राहील त्याच्या प्रत्येक टर्मचे 2-2 हजार असे त्यात ॲड होत जातात. असे काही काही आमदार तर आपल्याकडे 80 ते 90 हजार 1 लाखापर्यंत पेन्शन घेणार आहेत. आता ह्या पेन्शन व्यतिरिक्त या आमदारांना काय काय मिळतं? तर टेलिफोन भत्ता 8,000 रुपये, स्टेशनरी भत्ता 10,000 रुपये, संगणक भत्ता 10,000 रुपये, त्यांच्या PAला पगार देण्यासाठी 25,000 रुपये, राज्यात प्रवास करण्यासाठी 15,000, राज्याबाहेर प्रवास करण्यासाठी 15,000, असे सगळे भत्ते त्यांना मिळत असतात. आणि त्याशिवाय 50,000 रुपये पेन्शन आमदारांना मिळते. प्रत्येक टर्मनुसार 2-2 हजार त्यात वाढ होत जाते. गंमत आहे का नाही? सर्वसामान्य माणूस सरकारी नोकरीत 2000 सालानंतर गेला तर त्याला पेन्शन नाही मिळणार, पण आमदार खासदारांना पेन्शन, भत्ते सगळं सगळं 2000 नंतर चालूच आहे. किंबहुना त्यांना वाटेल तेव्हा त्यात वाढ सुद्धा होते. का हो? लोकशाही वगैरे सगळं ठीक आहे हो, पण आमदार खासदारांची 2000 सालानंतर पेन्शन का नाही बंद होत? सर्वसामान्य सरकारी नोकराचीच का होते? अहो सोपं आहे, त्यांचं नशीब थोर आहे आमदार खासदारांचं. सर्वसामान्य सरकारी नोकराचं नशीब फुटकं आहे. कारण कसं आहे, वारंवार आपल्याकडे असं बोललं जातं की आमचं सरकार किंवा आमची व्यवस्था ही पक्षपात करत नाही किंवा कोणा विशिष्ट गटाला किंवा यांना झुकतं माप देत नाही किंवा आम्ही जनतेवर अन्याय करत नाही, सरकारी नोकरांवर अन्याय करत नाही, असं सगळे म्हणतात. तसं खरं असेल तर मग असं का सरकारी नोकर या व्याख्येत बसणाऱ्या आमदार खासदारांचे पगार, पेन्शन, भत्ते सगळं वाढतंय. सामान्य सरकारी नोकराचं मात्र एका झटक्यात पेन्शन बंद. त्यांच्या पेन्शन योजना चालू करताना सरकारी तिजोरीवर प्रचंड बोजा. आणि मग विचार करा, शेकडो आमदार आहेत आपल्याकडे, शेकडो आमदारांचे पगार आणि पेन्शनवर त्याचा बोजा पडत नाही का सरकारी तिजोरीवर? नाही पडत का? अहो सोपं आहे, नशीब थोर आहे त्यांचं. सर्वसामान्य जो सरकारी नोकर आहे त्याच्या आयुष्याला अर्थच कुठे, किंमत काय त्याच्या आयुष्याची, त्याचं नशीब फुटकं ना. असो, तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात एका वेगळ्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार. जय हिंदू राष्ट्र.